काल सायंकाळी 4:30च्या सुमारास अवकाळी वादळाने झालेल्या माढा तालुक्यातील वळे खुर्द येथील केळी, डाळिंब, सीताफळ सह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर जवळपास 10 ते 12 घरावरील पत्रे उडून गेल्याने घरांचे मोठे नुकसान झाले असून एक वृद्ध महिला जखमी तर 10 ते 12 जनावरे देखील जखमी झाले आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी भेट देऊन पाहणी केली. याप्रसंगी तलाठी भोये भाऊसाहेब, ग्रामसेवक देवकते, कृषी सहाय्यक आडसुळे उपस्थित होते. यावेळी माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी माढ्याचे तहसीलदार, कृषी अधिकारी यांना फोन करून पंचनामे करण्याची विनंती केली. त्यानुसार उपस्थित कर्मचाऱ्यांना सूचना देऊन पंचनामे करण्याचे काम सुरू करण्यात आले. यावेळी दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा फळबागा पाणी देऊन जोपासल्या होत्या. मात्र अवकाळीने केळी, डाळिंबसह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. यावेळी सरपंच ज्योतिराम चोपडे, औदुंबर पाटील, सूर्यप्रकाश चोपडे, अण्णा क्षीरसागर, बाळासाहेब चोपडे, काकासाहेब वजाळे, वसंत क्षीरसागर, संभाजी क्षीरसागर, चंद्रकांत क्षीरसागर, सुधीर मांजरे, रमेश चोपडे आदी जण उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. काल सायंकाळी 4-4:30च्या दरम्यान सुटलेल्या अवकाळी वादळामुळं होळ्यातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. आता आपण केळीच्या प्लॉटवरती आहोत. खरं तर 1-1.5 महिन्यातच केळी काढायला आली असती आणि शेतकऱ्याला फायदा झाला असता, परंतु हातातोंडाला आलेला घास निसर्गानं कसा हिरावून घेतला आहे त्या शेतकऱ्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं?
नामदेव संभाजी क्षीरसागर.
किती एकर केळीचा प्लॉट होता?
2.5 एकर.
साधारणपणे आता किती नुकसान झालं आहे असं वाटतं तुम्हाला?
एक 70 टन माल निघाला असता 15-16 लाखाचं नुकसान झालं. आणि एक 1.5 महिन्यात बाग उतरावा आलेली असती. उन्हाळ्यात भरपूर कष्ट करून बाग सांभाळली, पण आता हाताला तोंडाला घास आलेला पावसाने हिरावून नेला. तर शासनानं लगेच तात्पर्यंत आम्हाला मदत करावी, तातडीने जेवढ्या लवकर होईल तेवढे पैसे द्यावेत.
शासनाकडनं काय अपेक्षा आहेत? आता खर्च किती झाला ही बाग इथपर्यंत आणण्यासाठी?
एक 1.5 लाख रुपये खर्च झाला आज पतभर. तर शासनाने आम्हाला तात्पर्यंत मदत द्यावी.
अडीच.
एकरी 1.5 लाख रुपये झाला, तर 2-2.5 एकराला 4.5 लाख रुपये गेलेत आज पतभर.
बर, म्हणजे साधारणपणे 3 लाख रुपये. तर ही दृश्य आता आपण होळ्यातली पाहतोय. माढा तालुक्यातल्या होळ्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात डाळिंबाग असेल किंवा केळी पीक असेल, प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हे शेतकरी बांधावरती आता आलेले आहेत आणि त्याचबरोबर समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी या ठिकाणी भेट दिली. दोन्ही ग्रामसेवक आणि तलाठी रावसाहेब या ठिकाणी आहेत, पंचनामे करण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
काय सांगाल, सकाळपासून तुम्ही आज पंचनामे करताय, शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे? केळीचं नुकसान किती प्रमाणात झाले, डाळिंबाचं नुकसान किती प्रमाणात झाले?
भरपूर नुकसान झालेलं आहे. कालच्या वादळ वाऱ्यामुळे नुकसान झालेलं आहे. आम्ही कृषी सहाय्यक आहेत आमच्याबरोबर, आम्ही संयुक्त पाहणी करून अहवाल सादर करीत आहोत.
तर शासनाकडे अहवाल जाईल, शासन कोणत्या पद्धतीनं मदत शेतकऱ्यांना करेल हे पाहणं निश्चित भविष्यात पाहावं लागेल. घराची सुद्धा मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. होळ्यातील साधारणपणे 10 घरांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, त्याची सुद्धा पाहणी आता शासकीय प्रशासकीय कर्मचाऱ्यांकडून सध्या सुरू आहे. काल झालेल्या अवकाळीमुळे होळ्यातल्या शेतकऱ्यांचं केळी असेल, डाळिंब असेल किंवा इतर पिकं असेल, प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आपण प्लॉटवरती जाऊन त्याचा ग्राउंड रिपोर्ट घेतोय. आता दुसरे शेतकरी आपल्यासोबत असणार आहेत. काय सांगाल, कशी परिस्थिती आहे?
काल अचानक 4-5 वाजता वारं वादळीसहित मोठा पाऊस आणि वारं आल्यामुळं केळीचं पूर्ण म्हणजे 100% लॉसच झालं आहे, 100% नुकसान झालं केळीचं. आणि एक 20-25 दिवसात माल उतरा येत होता, ते आता पूर्ण 100% म्हणजे पडलेले आहे त्या केळी. त्यामुळं एक 70 ते 80-90 टन माल म्हणजे पूर्ण असा लॉस झाल्यामुळं एक 10, 15, 20 लाखापर्यंत नुकसान आहे. मार्केट जर एक 30 रुपये गवलं असतं तर एक 15-20 लाखाची केळी होत होती, पण आता 100% लॉस झाल्यामुळं काही म्हणजे परिस्थिती डेंजर झालेली आहे की आता ह्यातनं आम्ही सहजासहजी उबदार येऊ शकत नाही, हे लॉस सहजासहजी भरू शकत नाही. त्यामुळं शासनाने म्हणजे 100% ह्याची हे केली पाहिजे, नुकसान भरपाई देण्याची दखल घेतली पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे.
आमचा कार्यक्रम.